मी रामेश्वर बद्दर, दैनिक Marathwada Neta. सध्या विधानसभा निवडणुकीचं सगळीकडं वातावरण होत चाललेलं आहे आणि अशा एका परिस्थितीत दुखमे समरी न सब करे, सुखमे समरी न करे न कोय, सुखमे समरी न करे तो दुःख कायक होय, या काव्याच्या ओळी आठवतात. आज शंख फुकून काँग्रेसच्या तीन खासदाराचा सत्कार आणि त्याचबरोबर विभागीय मेळावा झाला आणि या मेळाव्यात एक महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला साजेसं असं भाषण करणारं व्यक्तिमत्व स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांनी उभा केलेलं साम्राज्य कणाकणानं वाढविणारं व्यक्तिमत्व, देशाच्या राजकारणात सोफिस्टिकेटेड दिखाऊपणा, बाजारीपणा आणि त्याचबरोबर गोरगरिबांचं शोषण आणि धनिकांच्या आरती करण्याचा सवय जेव्हा लागते तेव्हा माणूस सत्ता आणि संपत्तीच्या नशेत जगत असतो. नशावान लोकही देवाचे भक्त असतात. आणि आज बोलत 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 अमित देशमुख खूप चांगलं बोलतात. एक चांगला वक्ता म्हणून त्यांना सगळीकडं मागणी आहे. आणि त्यांनी म्हटले की महायुतीचं सरकारची नियत ही कशी आहे लक्षात येते. घरं फोडले, आमच्या इथं देवघर फोडलं, पण देव आमच्या बरोबर आहे. देव हा चोराबरोबर असतो, डाकूबरोबर असतो, सज्जनाबरोबर असतो, भिकाऱ्याबरोबर असतो. देव कष्टकऱ्याबरोबर असतो, शेतकऱ्याबरोबर असतो, मजुराबरोबर असतो, हमालाबरोबर असतो. पण देव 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 म्हणत असताना, फक्त खाना बँक असताना कर्माचा सिद्धांत त्या ठिकाणी आडवा येतो. देवाला सगळं कळतंय, हा कसा लोकाला नागवतोय, हा कसा लोकाला गुमराह करतोय, ही लोकाला कशा पद्धतीनं बुद्धिभेद करतोय, कसं समाजात विष पेरतोय. एक संघ गाव असलेला, उज्ज्वल परंपरा आणि संस्कृती असलेला, संतांची भूमी असलेला मराठवाडा, आणि ज्या मराठवाड्यात लातूर हे शिवराज पाटील चाकूरकर, हे लातूर केशवरावजी सोनवणे, विलासरावजी देशमुख या ठिकाणचे लोकप्रतिनिधी राहिलेले.
केशवराव सोनवणे यांनी डालडा फॅक्टरी काढली, या ठिकाणी आशिया खंडातील मोठी सुतगिरणी काढली, लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक सात मजली त्यांनी काढली. जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शाने करुणी सोडावे सकळ जन, अशा प्रकारची भूमिका केशवरावजी सोनवणे यांची होती. त्यानंतर शिवराजजी पाटील चाकूरकर हे नगरपालिकेच्या निवडणुकीला पहिल्यांदा प्रचाराला निघालेले होते. त्यांच्याकडं सायक्लोस्टाईल केलेले पोस्टर होते. राज्य नसावे भावाभावाचे, राज्य नसावे नात्या गोत्याचे. कारण त्यावेळा माणिकराव सोनवणे नगराध्यक्ष होते, केशवराव सोनवणे राज्यात मंत्री होते. मित्र हो, भावाभावाचं राज्य का नसावं? अरे कर्तव्यदक्ष माणसं, गुमराह करणारे माणसं, सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता मिळवणारी माणसं हे कशासाठी निवडणुकीशिवाय तुमच्याकडं बघतील? आणि ते देवाकडं तरी का बघतील? कारण देवाला देवघर साफ करायची तयारी नसते, देवाऱ्यामध्ये दिवाबत्ती करायची नसते. आणि देवाला आपण जेव्हा तिरुपती बालाजीला जातो, आणखीन कुठं जातो, अर्चना, अर्चना म्हणजे आरती करायची असते आणि देवाला अर्चना प्यारी असते. आणि अशा एका परिस्थितीमध्ये दुष्ट दुर्योधन कुंभकर्णी प्रवृत्ती समाजात वाढत असताना अमित देशमुख एक सज्जन, सोफिस्टिकेटेड, असं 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 सर्वांना. आणि जेव्हा निवडणुकीचे वेध लागले तेव्हा काही वर्तमानपत्रात वाचलं, माणसाळले, त्यांना रस्त्याचा कचरा दिसतोय, रस्त्याचा पाणी प्रश्न दिसतोय, नगर महानगरपालिका दिसते, ज्यांनी आपल्या आयुष्याच्या पंधरा वर्षाच्या कारकीर्द मूलभूत प्रश्नाविषयी ना लातूरात बोलले ना विधिमंडळात बोलले, पण देव दिसायला लागला. जेव्हा देवापुढची अर्चना आरती फिरते तेव्हा आपण पाहतो की जेव्हा आरती लोक भक्त म्हणतात, अर्चना चालू असते आणि त्यावेळा घाम फुटतो, बेमाय धरणी ठाय होते. आमचा देवावर विश्वास आहे, आमचा देवघरातल्या देवावर विश्वास आहे, विठ्ठलावर विश्वास आहे, ग्रामदैवत सिद्धेश्वरावर विश्वास आहे, आमचा सुरत आवली दर्ग्यावर विश्वास आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रूपी देवावर विश्वास आहे, छत्रपती शिवाजी महाराज रूपी देवावर विश्वास आहे. पण स्वार्थासाठी देव मानायचा, देव म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी समजायचा.
आणि मित्र हो, शंख फुकायला हवा दाबून धरावं लागते, पुढून हवा काढावी लागते. आमच्या एका मित्रानं पोस्ट टाकलं, शंख फुकणं म्हणजे बिडी फुकणं नाही, लोक सहन करत असतात. आणि ते उदाहरण मी वारंवार देतो, जेव्हा बलात्कार होत असतो तेव्हा सहन करण्या, एन्जॉय it, लोक लातूरचे सहन करत आहेत. जरांगे फॅक्टर काय, संविधान फॅक्टर काय, अल्पसंख्याक फॅक्टर काय, कारखान्याची माणसं आणायचे आणि देवाच्या पुढं दक्षिणा ठेवल्यासारखा विदाऊट अर्चना विदाऊट प्रसाद जे चालू आहे. निश्चित आम्ही अमित देशमुख आणि धीरज भैया देशमुख दोघांनाही धन्यवाद देऊ इच्छितो. अरे काय शेवटी इव्हेंट कुठलाही असो, हम चलना चाहिए, काय हम दिखना चाहिए. कुठला खासदार उगा बिचुकना फोटो खासदाराचा टाकायचा आणि ह्यांचे मात्र विनम्र सज्जन, अरे खऱ्या अर्थानं देवाचे पुजारी दुसरं कुणीच नाही अशा प्रकारचा आहे. आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो. काँग्रेस पक्षाचा खूप चांगला मेळावा, ज्यांचा इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये कुणी हात धरू शकत नाही. आणि ज्या मराठीत म्हण आहे काय की आम लगी फटणे तो खैरात लगे बाटणे. मित्र हो, आम्ही अमित देशमुखाचे शत्रू नाहीत, आम्ही अमित देशमुखाचे वि म्हणजे विरोधक नाहीत, पण विश्वस्त हा विश्वासघातकी नसावा. त्याने देवाची काय साधना केली, काय आराधना केली, देव कसा कचऱ्यात टाकला, ये सब पब्लिक है, ये सब जानती है. और अल्लाह ताला तो बहुत बड़ा है, हम थोड़ा तो भी सोते हैं, ट्वेंटी फोर आवर वो जागते रहता है. त्याला गॉड म्हणतात. गॉड म्हणजे जनरेट, ऑपरेट अँड डिस्ट्रॉय. म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल मराठवाड्यात दोनच भाऊ आमदार, अरे नशीब लागतं हो, फुकट लोक येत नाहीत, त्यासाठी किंमत, कष्ट करावं लागतं, परिश्रम करावं लागतं, लोकांना भेटावं लागतं. आणि काही मूर्ख माणसं म्हणतात जाती जातीत विष पेरणं चालू आहे. अरे तुम्हाला जमत नाही, तुम्हाला मतं मिळत नाही, कशाला नाव ठेवता? अरे तुम्ही देवापुढं अर्चना फिरवा, झोप उठल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही आजच्या या काँग्रेसच्या एक चांगल्या प्रकारचा तीन खासदारांचा सत्कार झाला.
त्यामध्ये प्रास्ताविक छोटे भाई, भाषण बडे भाई, छोटे भाई सो छोटे भाई, बडे भाई सो सुभान अल्लाह. अरे काय म्हणजे किती भाग्यवान आहोत आम्ही. राजेशाही, तानाशाही, हुकुमशाही बघितली नाही, पण आयुक्ताच्या मार्फत पिस्तूल लावून लोकांकडनं <coughs> बिल्डिंगा पाडायचं पाप केलेला आहे याच लातूरमध्ये. हा कर्माचा सिद्धांत, कचरा सगळीकडं पडलेला, डॉक्टर असतील, पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, मुस्कटदाबी झालेली आहे. हा देव हा उघड्या डोळ्यानं बघत असतो. काही देवाची मार्केटिंग चालू असते, पण लातूरचा देव हा मार्केटिंगपासून करोडो किलोमीटर दूर आहे. आणि मित्र हो, आज की सभा तो एक झांकी है, प्रसाद किसको मिलने वाला और अर्चना यानी आरती भगवान की कौन करने वाला. मतदार खऱ्या अर्थानं राजा आहे का, का त्याला तो पोतराजासारखा वागणार आहे? निश्चय पंच्याण्णवमध्ये लोकांनी परिवर्तन घडवलं, सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता. काय घडलं ते बोलायला नको, आज तो वेळ नाही. काय देवाचं नाव घ्यायचं, मुंह में राम बगल में छुरी, काय आणि हाना जेवढ्या जमतील तेवढ्या तुरी, हेही प्रवृत्ती आपल्याला बघायला मिळालेली आहे. अहम ब्रह्मास्मी म्हणून लोकांना म्हणणारे अहम ब्रह्मास्मी म्हणून वागतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये काही मूर्ख माणसं, काही मूर्ख नेते म्हणजे तिकडं बांगलादेशचा पंतप्रधान देश पळून गेला, सोडून पळून गेला, इथल्या पंतप्रधान का जात नाही? <coughs> तर भारत देशात किंबहुना लातूरात आमचं काय म्हणणं आहे, आम्ही ते मान्य करत नाही. भाजपच्या सामूहिक प्रयत्नातून अमित भैया निवडून येणार, <coughs> येऊ शकतात, पैसा आहे. शेवटी सगळं करायचं कशासाठी, देवदेव करायचं कशासाठी, टॅक्स भरायचा कशासाठी. आता देव कोणाकोणाला कशी कशी बुद्धी देतोय, कशा पद्धतीनं उमेदवार मॅनेज होतात आणि मुंबईतील देव हे अर्चना कशी फिरवणार, आरती करणार कशाची. आणि अशा एका परिस्थितीत देव बाजारचा भाजीपाला नाही र, असे अनेक देवासंदर्भातले गीत आपण सांगू शकतो. मित्र हो, अकलमंद को इशारा काफी, ये पब्लिक है सब जानती है. ते वाक्य साधारणतः बहात्तर चौऱ्याहत्तर महानगरपालिका नगरपालिकेचं डायरेक्ट निवडणूक होती. राज्य नसावे भावा भावाचे, राज्य नसावे नात्या गोत्याचे. आम्ही लाचार, गुलाम, हुजरू हुज हुजीर मजबूर आहोत का आम्ही स्वाभिमानी आहोत हे येणाऱ्या काळात दिसणार आहे. आम्ही देशमुख, धीरज देशमुख आणि त्यांचे सर्व सहकार सहकारी यांना आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो. काही दीडशे आणि माणसं, आम्हाला तुमचं पोटच भरत नाही, तुम्ही पत्रकार हाव का हजाम हाव. अरे मित्रांनो, मला स्वातंत्र्य आहे, तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य आहे, तुम्ही बोलू शकता. फुका फुका शंख फुका, वाजवा रे वाजवा म्हणल्यासारखा. अरे एकाच्या तरी नेत्यात तेवढी हवा निघू शकते का तोंडातून? काय <coughs> डायजेशन बिघडल्यावर ते मागून आवाज. आणि तो तिसरा डोळा आणि त्याच ठिकाणची प्रवृत्ती, त्याच ठिकाणचा देव, त्या ठिकाणचा धर्म आणि त्या ठिकाणी देशाचा आपण विचार करूया.